तो दुसरा विषय अत्यंत महत्त्वाचा शेतकरी बांधवांनो, हा सगळा जो काही प्लॉट आहे ना हा 100% ठिबकवर जे आहे ते संबंधित शेतकरी महोदयांनी जोपासला आहे. आणि साहेबांचं म्हणजे एक वैशिष्ट्य मी सांगेल की पूर्ण तुम्ही खताचं शेड्यूल जे आहे ते कशा पद्धतीने केलं आहे, आपलं जे काही महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं जे काही देण्यात आलेला फर्टिलायझर शेड्यूल आहे ठिबकचा, तर कशा पद्धतीनं थोडंसं त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
हो, त्यांनी दिलेलं आहे. शेड्यूल त्याप्रमाणे केलं त्याप्रमाणे. आता प्रति एकरी दर आठवड्याला युरिया एक 10 किलो, अमोनियम सल्फेट 12 ते 13 किलो, पोटॅश 2 किलो आणि फॉस्फरिक ॲसिड 1 किलो या प्रमाणात दर आठवड्याला रेग्युलरली देतो.
हां, हो, ओके, ह्यांचं सगळ्याचं कॉम्बिनेशन करून जे आहे ते बरोबर आहे.
कॉम्बिनेशन करून ड्रीप वॉटर देतो. आणि ज्याला कांडी धरायला सुरुवात केली त्याला मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो एकरी देतो.
हो, बरोबर आहे.
त्याप्रमाणे
आणि म्हणजे त्याच्यामध्ये पोटॅश आणि ह्या सगळ्या गोष्टी जसं जसं ऊसाचं वय आहे त्याप्रमाणे जे शेड्यूल दिलेले आहे शेतकऱ्यांना त्या पद्धतीने ह्यांनी त्याचा अवलंब केला आहे.
त्याप्रमाणे वाढवलेलं आहे.
तर उत्कृष्ट असा प्लॉट बसलेला आहे, जबरदस्त असे फुटवे पण आहेत. आणि आता पुढं हळूहळू जे आहे ते कांडी म्हणजे चांगली व्यवस्थित हे झाल्याच्या नंतर जे आहे ते त्याप्रमाणे त्यांचं नियोजन सुद्धा जे आहे ते इथं चालू राहणार आहे. तर निश्चित ज्यांना म्हणजे आसपास मधले जे काही शेतकरी आहेत त्यांनी निश्चित ह्या प्लॉटला भेट द्यावी. ठिबक आणि वॉटर सोल्युबल खतांचं योग्य कॉम्बिनेशन जर आपण केलं तर उत्कृष्ट ऊसाचं म्हणजे आणखीन आम्ही पूर्ण प्लॉट ह्यांचे फिरून पाहिले, कुठंही एकतर हे पानाचे जे आहेत ते कुठेही असे जर आपण पाहिले वरचे टोकं कुठलेही वाळलेले नाही आहेत किंवा अन्नद्रव्याची कमतरता कुठेही दिसत नाही आहे. आणि दुसरं ठिबकचा वापर केल्यामुळं जसं आता 38 डिग्री प्लस आपल्याकडे टेम्परेचर चालू आहे तर त्याचा सुद्धा इथं ताण जो आहे तो दिसत नाही आहे. त्याचं प्रमुख कारण आपल्या नॅचरल शुगरवर जे काही नॅचरल बाजार आहे तिथं VSIचे उत्पादन आहेत तर त्याचे सुद्धा स्प्रे हे टोटल जे आहे ते घेतात.
हो, स्प्रे घेतो रेग्युलरली स्प्रे.
मला वाटतं आतापर्यंत 3 स्प्रे आपले, 2 स्प्रे, हा 2 स्प्रे कुठले कुठले झाले आपले?
दोन दोन स्प्रे झाले, तिसरा स्प्रे चालू आहे. पहिला स्प्रे घेतलाय वसंत ऊर्जा multi micro nutrient multi macro, आणि दुसरा स्प्रे घेतलाय वसंत ऊर्जा आणि प्लांट हेल्थ आपलं ते हरितके.
हां, हो, ओके, हरित कट
आणि आता तिसरा
ऑपरेटरचा फोन कट, ऑपरेटरचा.
करा, कट करा, कट करा. हां,
आणि तिसरा स्प्रे आता चालू केलाय तो multi micro nutrient multi macro nutrient, परत वसंत ऊर्जाचा तिसरा स्प्रे आता चालू केलेला आहे.
ओके. आणि ठिबक वाटप सुद्धा आपण VSIचं वसंत ऊर्जा वापरतो
ठिबक वाटे दर VSIचा वसंत ऊर्जा दर महिन्याला एकरी 1 लिटर सोडतो.
या पद्धतीने. शेतकरी बांधव हे सुद्धा रिझल्ट आहेत. तुम्ही प्लॉट या पहा, प्लॉटची ग्रीनरी पहा, तर उत्कृष्ट वाढ आहे. तर हे सगळं VSIचं वसंत ऊर्जा असेल, इतर जे काही निविष्ट आहेत त्यांचा वापर आणि ठिबकद्वारे अन्नद्रव्यांचा वापर, त्याच्यामुळं हा प्लॉट उत्कृष्ट जो आहे तो बसलेला आहे.